बरोबर आहे की नाही? ही वस्तुस्थिती आहे. आता हे नगर जिल्ह्यातून माझ्या सासरवाडीकडनं मंडळी आलेली आहे. तर आता तुम्हाला आजूबाजूच्या मार्केटचा पेक्षा इथला अनुभव काय वाटला?
मी जवळजवळ वीस वर्षापासून डाळिंब क्षेत्रामध्ये काम करतो. माझं जवळजवळ बत्तीस माणसाचं कुटुंब एकत्र आहे. पण मी सुरतला गेलो, मी सोलापूरला गेलो, मी राहत्याला गेलो, मी अनेक ठिकाणी मार्केट पाहिले. माझं जवळजवळ सात दोन चौसष्ट माझी जन्मतारीख साठ वर्षाचा आहे मी. पण मला एक व्हॉट्सअपवर मी के डी चौधरीचं पुण्यामधलं मार्केट ऐकलं, माझ्याला एक पुतण्या मानला, पण तुम्ही असं इकडं तिकडे जाता त्याच्यापेक्षा तुम्ही पुण्यात जाऊन या ना एकदा. मग मी पुण्याला आलो. माझी जवळजवळ ही सातवी खेप आहे. ज्यावेळेस मी इथं आलो मी राहत होतो, पण मला अनुभव वेगळे आले. ज्यावेळेस तिथं जे स्वच्छ मार्केट, शेतकऱ्याची प्रतिमा शेतकऱ्याला जाणून घेणारा जर माणूस असेल, कारण ह्या फळाच्या व्यवसायामध्ये कोण लोक हे काय लोक हे आपण बोलू शकत नाही. पण K D Choudhary सारखा माणूस, माझी आठवी खेप आहे, मी आज एकशे चौतीस कॅरेट आणलेले. कारण मी ज्यावेळेस रविवारी आलो त्यावेळेस माझा पंच्याहत्तरावा नंबर लागला, चौऱ्याहत्तर नंबर आतमध्ये गेले आणि पंच्याहत्तर मा बॅग लागली, मी थांबलो, माझी गाडी अडकली, मी थांबलो.
गाडी अडकली.
पण ज्यावेळेस मी आलो आणि के डी चौधरींना ज्यावेळेस गणपतीच्या दुसऱ्या आरतीला ज्यावेळेस ते म्हणजे जनगणना सुरू झाल्याशिवाय यांचं मार्केट सुरू होत नाही, म्हणजे भारतात जे गीत होतं त्यानंतरच राष्ट्रगीतानंतरच यांच्या आडतची सुरुवात होती.
राष्ट्रगीत
हे मी माझ्या साठ वर्षाच्या अनुभवामध्ये मी पहिलं पाहिलं. आणि एकदम स्वच्छ मार्केट, इथं कोणाला काही घेणं नाही देणं नाही. शेतकऱ्याला सकाळी उठल्यानंतर कोलगेट असन, साबण असन, तेल असन, या साऱ्या सुविधा कोणत्याही मार्केटमध्ये मी आतापर्यंत पाहिलेलं नाही. म्हणून मी माझ्या उभ्या आयुष्यात मी आता पण माझं मी अंबडवरून मी प्रत्येक शेतकऱ्याची गाठ घेतो.
जालना.
शेतकऱ्याची निवड करताना एकदम प्रामाणिकपणे चांगल्या ठिकाण जा, पाच दहा हजार रुपये खर्च झाला तरी चालेल. मी आता पाच एकर लागवड करणार आहे. मी रोपे रोपात चुकू नका, रोपात चुकले पुढचा कार्यक्रम चुकवतो. यंदा परिस्थिती निसर्गाने आपल्याला संकटात आणलं. सतत पावसामुळे आपल्यावर डांबे आला, अनेक रोगाला बळी पडावं लागलं. शेतकऱ्यांनी त्याला झुंज देऊन सुद्धा तुमच्या मार्केटला जे फळं येतात ते फळं येतात ना, जसं पुण्याचं राहणीमान आहे, जसं वैभव आहे, त्या क्वालिटीचेच फळं इथं ह्या मार्केटला येतात. कारण राहत्याला जर गेलो ना, नव्वद टक्के लोकांचे डांबरे आणि ते टिपक्याचे फळ आहे. पण ह्या मार्केटला मी आठ दिवसापासून येतो, ह्या मार्केटला क्वालिटीचा माल येतो, शेतकऱ्याची किंमत होती, शेतकऱ्याची जाणीव होती. एवढंच मला या मार्केटमध्ये अनुभव आला. आणि म्हणून मला काय यांनी काही नाही खर्च केलेला नाही किंवा काही केलं नाही.
चहा बी नाही पाजला अजून.
मी के डी चौधरीची गाठा घेतली नाही, फक्त के डी चौधरीचे फोटो पाहिले आणि व्हॉट्सअपवर पाहिलं हा आदमी कोण आहे. Rajasthan मध्ये गेला, Gujrat मध्ये गेला, इंदापूरमध्ये गेला, Nashik ला सहा एकर जागा घेतो.
Gujrat
सहा एकर जागा घेणं इतकं सहजासहजी सोपं नाही. मी एक परमेश्वराला विनंती करतो, के डी चौधरींना या पुण्यामध्ये एक दहा बारा एकराची चांगली प्रशस्त जागा मिळावा ही मी विनंती करतो. आणि मला जे त्यांनी मनोगत व्यक्त व्यक्त करण्यासाठी संधी दिली त्याबद्दल मी सर्व शेतकऱ्यांचे आणि के डी चौधरींचे आभार मानतो. आणि मी काय आता सोडणार नाही. माझ्या जीवनामध्ये मी दाढी जरी करत ठरली तर एकाच नायाकडे जाणार. पण के डी चौधरीचं के डी चौधरीचं आनंद एक एक उदाहरण सांगतो फक्त शेतकऱ्याला, कारण माल विकल्यानंतर तेवीस पंचवीस दिवसांनी जे पैसे मिळतात, एखाद्याला जर अडचण असली ना थोडेफार पैसे देत जा, कारण कसं आहे त्याला बेसल डोस टाकायचा.
हे महत्वाचं आहे. यांना यांनी जे सांगितलं तीन चार मार्केट उभे केलेली आहेत. ज्याला Nashik ला जायचे आजच्या आज पेमेंट आहे, इंदापूरला जायचे त्याला आजच्या आज पेमेंट आहे. तुम्ही इंदापूरला आलाय, आजच्या आज पेमेंट आहे. पण मी जर अजून पेमेंट फास्ट केलं तर ह्या गाड्याचे नंबर लागले याच्यापेक्षा डबल होईल आणि पुढच्या वर्षी मी पेमेंट लवकर देणार आहे.
मी सांगतो Rajasthan ला जागा घेणं किंवा Nashik ला डेव्हलप करणं, Gujrat ला डेव्हलप करणं सोपं नाही.
पण
हे डेव्हलपमेंट करताना तुमचा वेळ गेला, कष्ट गेला, पैसा गेला.
पैसा गेला.
ज्या दिवशी तुम्ही व्यापाऱ्यांना शेतकऱ्यांना जी भूमिका समजून सांगितली, तुम्हाला पन्नास लाखाचं कॅश क्रेडिट देतो, ज्यांनी मंदीच्या काळात आम्हाला सांभाळलं, तेजीच्या काळात सांभाळलं, त्या शेतकऱ्यांची त्या व्यापाऱ्यांची मी जपवणूक करीन असं तुम्ही त्या दिवशी सांगितलं, ते आम्ही अनुकरण केलं. याच्यापेक्षा आमच्याकडे बोलण्याचे शब्द शिल्लक राहिलेले नाही.
यांनी जो मुद्दा सांगितला तो योग्य आहे. आज इथं पेमेंट जरी मी तारीख दिली असेल तर त्याच्या अगोदर पाच पाच दहा दहा दिवस दहा दहा दिवस अगोदर पेमेंट पडलेले आहेत. आता इथं हे साक्षीदार आहेत. मी जी तारीख दिली वीस दिवसाची, पेमेंट पडते दहा दिवसात बारा दिवसातच पेमेंट पडतंय. पण मी आजच्या आज जर पेमेंट पुण्यासाठी केलं तर मला आता गाड्या उभ्या करता येणार नाही. पण ज्यांना पेमेंट लवकर पाहिजे त्यांनी आमच्या Nashik मार्केटला जा, आजचं पेमेंट उद्या. ज्यांना इंदापूरला जायचे त्यांनी आजचं आज आज पेमेंट तिथं घ्या. पण जो पुण्यात रेट मिळतोय किंवा मी मिळवून देऊ शकतो, इथं लक्झरी आहेत, इथं रेल्वे आहेत, इथं ट्रान्सपोर्टिंगची व्यवस्था आहे, म्हणून जो रेट मिळतो, इथं स्टॉल आहे, मॉल आहे. पण यांनी जेव्हा आपल्याला दुवा दिला की यांनी लवकरात लवकर दहा बारा मार एकराचं मार्केट उभं करावं, परमेश्वराची लीला असेल तर ते पण होईल, ते पण होईल, काय अवघड नाही.
होणार आहे, होणार
आपण Rajasthan आत जाऊन सात एकरात मार्केट उभं केलं, Gujrat मध्ये ती अडीच एकरात उभं केलं, Nashik मध्ये सहा सात एकरात उभं केलं आणि सगळ्यात भव्य मार्केट आज अर्धा एकरात इथं मार्केट आहे.
काय
अर्धा एकर म्हणजे तुमच्या कृपेने आहे, तुम नशिबाने तुमच्या आहे, माझ्या नाही, म्हणून मी आज तुम्हाला न्याय देतो. तर असं सगळे दुवा देणारी मंडळी आहेत, त्यांना मी एकच आवाहन करेल, फक्त घाबरून जाऊ नका. इथून पुढचा काळ आपल्यासाठी चांगला येत असताना रात्रीच सौदा करू नका. रात्री अकरा वाजता मी अनिलराव काळ्यांशी बोलत असताना व्हॉइस मेसेज आला, तुमचा बाजार एकशे सत्तावीस रुपयांनी मी डन करतो रात्रीच्या अकरा वाजता. तर आपण मागं लागून सुद्धा फोन पुन्हा उचलले नाही व्यापाऱ्यांनी. आणि आता जर रात्रीच्या अकरा वाजता मेसेज येऊन येत असेल मी एकशे सत्तावीसनी, मी त्यांना रात्री सांगितलं दीडशेचा रेट तुम्हाला दोन तीन दिवसात झाल्याशिवाय दि- दिस होणार होणारच दोन दिवसात तुम्हाला दीडशेचा रेट होणार आहे. आणि आजच एकशे पस्तीस रुपयाचे मला सौदे झालेले रिपोर्ट आले. महाराष्ट्रात कुठेही सौदा दीडशेचा झाला त्यांनी मला फोन करा, मी तुमची जी सत्य कथा आहे ती इतरांपर्यंत नक्की पोहोचवेल. जो चांगला व्यापारी त्याचा सन्मान पण करायला येईल की जो माझ्या शेतकऱ्याला आज संकट काळात मदत करायला येतोय. आणि मी केलंय, ज्याचा दोन दीडशे झाला सत्कार केला, एकशे पासष्ट झाला सत्कार केला, दोनशे झाला सत्कार केला, दोनशे एकसष्ट झाला सत्कार केला. पण आता महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला आपणच जर न्याय नाही देऊ शकलो तर उद्याची शेती धोक्यात आहे, बरोबर? तर ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून आज या सगळ्या ह्याच्यामध्ये मी आज क्लिपा जरी तयार करत असेल तरी ही सद्यस्थिती तुमच्या पुढे मांडतो. आणि तुम्ही लोक माझ्या विश्वास ठेवता. आज जवळजवळ बत्तीस तेहतीस हजार सबस्क्रायबर झालेले आहेत. आज व्हिडिओ पडली की हजारो लोक पाहतात. तर मी सर्व शेतकऱ्यांचा मनापासून आभारी आहे. धन्यवाद.